안녕하세 बच्चू भाऊ कडू यांचं जे आंदोलन उपोषण जे सुरू आहे नौसरी तालुका थे। दिवसा येथे या आंदोलनाचा चौथा दिवस आहे काल जिल्हाधिकारी म्हणून मी व आपले जिल्हा पोलीस अधीक्षक यांनी आंदोलनस्थळी भेट दिली आणि त्या ठिकाणी मी पहिल्या दिवसापासूनच प्रकृतीची चौकशी ही करत आहोत त्यावर लक्ष ठेवून आहोत आणि काल आमच्या विनंतीला मान देऊन श्री बच्चूभाऊ कडू यांनी आमच्यासमोरच मेडिकेशन घ्यायला म्हणजे गोळ्या घेण्यास त्या त्या ठिकाणी आम्हाला सहमती दाखवली आणि सर्वांसमोर त्या ठिकाणी गोळ्या ह्या त्यांनी घेतल्या आणि त्यांच्या प्रकृतीची आपण त्या ठिकाणी अतिशय काटेकोरपणे लक्ष ठेवून आहोत प्रथम मी भाऊ खरोखरच विनंती करून सांगतो तब्येतीची काळजी घ्या अंतरवाळीत येऊन तुम्ही मला सांगतात तब्येतीची काळजी घ्या मी तुम्हाला येऊन सांगतो तुम्ही मग अत्यारोगच घेतलं तुमचा अत्यार चांगला होता तुमचं पहिलं हत्यार चांगलं होतं मला आत्ताही बोलता येत नाही चालता पण येत नाही उठता येत नाही एवढे हाल येत तुम्हाला माझी विनंती आहे कारण मी उपोषण करू नये शरीराची खूप काळजी घ्या तुम्ही एकटे नाहीत था। आम्ही इथं आलो इथं प्रत्येकजण येतो भाषण ठोकून जात असत आणि ती प्रथा या राज्याची सगळ्यात अगोदर मोडली पाहिजे येणं भाषणं करणं पाठिंबा आहे म्हणून प्रत्यक्ष रस्त्यावरती प्रत्येकानं उतरलं पाहिजे प्रत्येकानं कुठल्या विषयाला जर न्याय मिळवायचा असला तर प्रत्यक्ष रस्त्यावरती यावं लागतं नुसतं कुठं येणं काळजी घ्या म्हणणं आम्ही सोबत घेऊ म्हणणं यांनी न्याय मिळत नाही आज जर आपले बच्चू भाऊ आपल्यासाठी जर असतील तर समाधानं सगळ्या शेतकरी बांधवांना ताकदीनं रस्त्यावर आलो पाहिजे ताकदीनं ठेवा सगळं जिकडं तिकडं जाम करून टाकलं पाहिजे आणि भाऊ तुमची मागणी मान्य नाही केली ना बघा आम्ही तरी काय करतो का आम्ही सोबत यो तुमच्या यान यांनला सळव ते पळत करतो आम्ही आणि तेवढी तेवढी शक्ती आहे आमच्या तेवढी शक्ती आमच्यात आहे देवेंद्र फडणवीस साहेबांनी लक्षात ठेवावं विरोधाला विरोधाला विरोध म्हणून करणाराप आम्ही नाहीत जरी आम्ही वयानं ला तरी समज मात्र आम्हाला हाय पंचावी काय विचार करायचा कोणत्यावर कोणता निर्णय घ्यायचा काय शक्य बोलायचं निर्णय समज आमच्यात हाय म्हणून बच्चू भाऊंच्या या शेतकऱ्यांच्या लढ्यासाठी जे बच्चू भाऊने जीव पाठवला मी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री बच्चू भाऊच्या मागण्याची तुम्ही तातडीने दाखल घ्या की फोनाफोनी ते बंद करा फोन करणं कुठं याला पाठवणं त्याला पाठवणं एकदा जर आम्ही शेतकरी बिघडलो तर मी शेतकरी ते नंतर नंतरच ते लपलं नंतर ते ते नंतर बघायचं ते ओबीसी मराठा ते घरी गेल्या हां इथं शेतकऱ्यांचे पोटते आपण शेतकऱ्याचे रक्त आपल्या अंगात खेळतं आहे इथं जात पात आणायची नाही एक दुटेनं राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांना वट नेला आणा तुम्हाला सांगतो विनंती करून सांगतो जर बस्ती भाऊने आपल्यासाठी जीवपणाला लावला असला लय सोपं असता तुम्ही तीनदा तीनदा जोडून आला बोल तुम्हाला मी भाषा कळत आहे का चौथा दिवस झालो कशी आहेत तुम्ही दोनदा तरी आणला असं भाजी लावून आता आग होती पोटात सगळे माणसाला वरपत्रे आहेत हे सुद्धा दिसत इतकी भयंकर वेळ घेतलेल्या कुपोषण करते उपोषण करता तुम्हाला आसापल्याला जर दिसला असला ना तुम्ही समजू नका तब्येत चांगली त्यांचे चौथा दिवस मानल्या तुमचे चेहरेकडून तुमच्या चेहऱ्यावरती नाराजी पसरू नाही तुम्हाला वाईट वाटू नये म्हणून करता उठून बसलेला त्याच्यात ते क्षमताच राहिलेली नसती आपण उठून बसावं तुमच्याशी बोलावं परंतु समाज बसलेलांना वाईट वाटू नाही म्हणून ना भाविक जाणं तो घंटा थोडी घात कसला छोटीशी आपला माणूस उपोषण करताना ज्यावेळेस आपल्या समोर दिसतो ना तुम्हाला वाटतं ते चांगला पण ज्यावेळेस तो खाली पोचतो ना म्हणजे झोपते ते लागे होती त्यावेळेस समजायचं सगळ्या लोकांनी आपल्या मनसाची तब्येत खराब व्हायला लागली पण आपला मन आपल्याला सांगत नाही तो का सांगत नाही तुम्हाला न्याय मिळवून द्यायचा असतं कारण मी ते करत आलो आहे मी ते करत आलो आहे माझ्या लोकांना वाईट वाटू नये आपण उपोषण करतोय आणि त्याची जाण जर त्यांना झाली तर ते बिथरून जाते म्हणूनही आपलाच माणूस उपोषण करत असताना बच्चे सुद्धा तुमची काळजी घेतात पण मी सल्ला देऊन चाललोय तुम्हाला की ज्यावेळेस ते झोपतात ना त्यावेळेस शरीरात शंभर टक्के त्रास सुरू झालेला असतो असं समजायचं ते आराम करतात असं समजू नका कारण त्या माणसाची एवढी घालमेल झालेली असते या शेतकऱ्याला न्याय मिळावं इतक्या वेदना झालेल्या असत्या इतक्या वेदना ते शब्द सांगत नाही येत आणि त्या